कळमनुरी तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कळमनुरीचे तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह कळमनुरी येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये तालुक्यातील सर्व सर्कलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील बैठक गेली लोकसभा व विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा करण्यात आली. जिल्हास्तरीय तातडीच्या बैठकीचे जिल्हा पदाधिकारी यांनी नियोजन करावे अशी मागणी देखील करण्यात आली. तसेच आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीने मैदानात उतरण्याचा संकल्प समस्त पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केला. तसेच बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीत प्रत्येक ठिकाणी विश्वासू पडताळणी करून पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सर्व इच्छेने उमेदवार देण्यात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ठरवले. तसेच कळमनुरी तालुका कमिटी व शहर कमिटी यामध्ये नवीन कार्यकर्त्यांची काम करण्याची उत्सुकता असून त्यांचा देखील समावेश करण्यात यावा. तसेच सर्कल बैठकांचे नियोजन व सर्कल पदाधिकारी निवड हे देखील लवकरात लवकर करण्यात येईल व इतर अनेक संघटनात्मक बांधींचे ठराव आजच्या बैठकीत घेण्यात आले व सामाजिक विषयावर चर्चा करण्यात आली. ही बैठक कळमनुरी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष राजू कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून माथाडी प्रभारी जी ए बाबारावजी थोरात, महासचिव प्रवीण थोरात, ज्येष्ठ तस यशवंत नरवाळे, शहर अध्यक्ष शकील पठाण, युवा तालुका संघटक संतोष इंगोले आदी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर करिता गोपाल सातपुते, हिंगोली.